नमस्कार, तेज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. देशभरामध्ये आता युद्धाचं वातावरण निर्माण झालंय. 23 एप्रिल रोजी आपल्या देशातील काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला आणि या ठिकाणी पहलगाममध्ये जवळपास 27 नागरिकांचा नाहक बली गेला. या ठिकाणी धर्म विचारून या ठिकाणी त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यानंतर आता पण आपण पाहतोय की देशभरामध्ये आता युद्धाचं भारत आणि पाकिस्तानामध्ये युद्ध होताना पाहायला मिळतंय. अशाच पार्श्वभूमीवरती आपल्या बरोबर आहेत आज रिटायर कर्नल किशोर महादेव मोरे, गोलगेनीचे आहेत ते. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की नेमकं अशा परिस्थितीमध्ये जे आज काही त्यांच्याकडून त्यांच्या ज्या भावना आहेत किंवा त्याबद्दल काय बोलतायत हे नक्की आपण जाणून घेणार आहोत. तर सर, 23 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये हमला केला. यानंतर या ठिकाणी धर्म विचारून कारवाया करण्यात आल्या आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या आणि याच्यामध्ये हिंदू बांधवांचं एक मोठं नुकसान झालं. हिंदू बांधव खाली हिंदू बांधवच मारले गेलेत. आपण या गोष्टीकडे कसे पाहताय?
हे जे पहलगाममध्ये जे हे जे घटना घडलेली आहे हे फार वाईट घटना होती आणि ही पहिली घटना नाही आहे, ह्याला आपण दुसरी घटना म्हटले तरी काय हरकत नाही. कारण की ह्याच्या आधी जे काश्मीरी पंडित होते, जे हिंदू होते जे आपले, त्यांनाही काश्मीरमधून बाहेर काढलं गेलं होतं. आणि हा दुसरा प्रकरण होता ज्याच्यामध्ये स्पेसिफिकली जे आपले टुरिस्ट तिथे गेले होते पहलगाममध्ये, त्यांच्यावर त्यांनी हल्ला म्हणजे ते विचारून की तुम्ही हिंदू आहात आणि इवन त्यांना चेक करून केलं गेलं. हे फार वाईट गोष्ट आहे आणि ह्याला जे आहे हे पूर्ण विश्व आज ह्या गोष्टीला तिरस्कार करतोय आणि ही गोष्ट, ही अतिरेकी जे हल्ला आहे ते नाही व्हायला पाहिजे. आणि ह्याचा प्रतिउत्तर जे भारत देतोय त्याला भरपूर देशांनी ह्याला सपोर्ट केलेला आहे. जसे आपली महाशक्ती रशिया आणि अमेरिका, जर्मनी, इंग्लंड ह्यांनी पण ह्याचं सपोर्ट दिलेला आहे.
या हल्ल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हिशोब चुकता केला जाईल असं बोललं होतं आणि या नंतर काल रात्रीच 1:30 वाजताच्या सुमारास अतिरेकी हल्ले ठिकाणांवरती हल्ले झालेत आणि यामध्ये जवळपास 9 ठिकाणी हल्ले करून 80 ते 90 अतिरेक्यांचा खात्मा झाल्याच्या बातम्या प्रसारित होत आहे. कसं बघताय याच्याकडे?
प्रधानमंत्री आपले जे मोदी आहेत त्यांनी आजच नाहीये, त्यांनी सत्ता घेतल्यानंतर म्हणजे ही बीजेपी आल्यानंतर ज्या काय गोष्टी त्यांनी जे स्ट्रॉंग पॉइंट जे भारत देशाला डिफेंड करण्यासाठी केलेलं आहे ते फार महत्वाचा आणि फार स्ट्रॉंग आहे. ह्याच्या आधी त्यांनी सर्जिकल स्ट्राईक केली आणि आज जे आपण बघतोय आज 17 तारीख रात्री 1:30 वाजता त्यांनी जे आपली जे सेनानी जे अटॅक केलं आणि ह्याच्यामध्ये भारतीय सेनाचा 70% योगदान होतं ह्या अटॅकच्या मागे आणि 30% जे होतं ते एअरफोर्सनी अटॅक केलं.
मोदींचं जे म्हणतात ते करतात आणि ही खरी गोष्ट आहे. आणि ह्याच्यामुळं जे काय स्ट्राईक केलेले आहे ते स्ट्राईक फक्त आर्मी इन्स्टॉलेशन, पाकिस्तानच्या आर्मी इन्स्टॉलेशनवर हे हल्ला झालेला नाही आहे. हे फक्त अतिरेक्यांचे जे हेडक्वार्टर्स आहे त्याला डिस्ट्रॉय केलेलं गेलेलं आहे. आणि ह्या डिस्ट्रक्शनमध्ये कमीत कमी 100 अतिरेकी मारले गेलेत. पण हे ऑफिशियल आहे. संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल की एकूण किती अतिरेकी जे आहेत त्यांचा खात्मा झालेला आहे.
पाकिस्तान आणि भारताचं युद्ध होण्याची दाट शक्यता निर्माण झाली या कालावधीनंतर. आता देशामार्फत या ठिकाणी मॉकड्रिल केलं जात आहे. जनजागृती करण्यासाठी जे नागरिक आहेत यांना देखील या ठिकाणी काळजी घ्यावी यासाठी, जी युद्ध परिस्थिती निर्माण होते अशा वेळेला काळजी घ्यावी म्हणून मॉकड्रिल केलं जात आहे. नेमकं मॉकड्रिल मध्ये काय सांगितलं जात आहे?
युद्धाचा हा जे प्रकरण, हे जे एपिसोड आहे मॉक ड्रिलचा, हे दुसऱ्यांदा होत आहे. 1971 मध्ये पण असंच मॉक ड्रिल भारत देशाने केलं होतं. त्याच्यामध्ये ब्लॅकआउट वगैरे सर्व केलं जातं. ब्लॅकआउट म्हणजे त्या एरियामध्ये पूर्ण लाईट बंद केली जाते आणि लाईट बंद करण्याचं कारण एकच असतं, जे फायटर प्लेन्स वर उडतात त्या फायटर प्लेनला ठराविक हे कळत नाहीये, कारण की लाईट जर त्यांना दिसली, पायलटला दिसली तर ते तिथं हल्ला करू शकतात. त्याच्यामुळं एक मॉक ड्रिलचा हे एक पॉइंट आहे. दुसरा हे आहे की जर समजा बॉम्ब जर फायटर प्लेन्सनी केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला कसं एका स्थानावरनं दुसऱ्या स्थानावर जायचं किंवा आपल्याला जे काय बंकर्स त्यांना ऑलरेडी बनवलेले आहेत, जसं तुम्हाला माहिती आहे की बॉर्डर इलाक्यामध्ये LC वर line of control, international border ह्या इलाक्यावर आपल्या भारत सरकारने ऑलरेडी बंकर बनवलेले आहेत आणि त्या बंकरचा वापर कसा करायचं ह्या मॉक ड्रिलच्या अंतर्गत येतं. तशाच प्रकारे जे काय शाळेची मुलं आहेत त्यांना पण, कारण की ते बाहेर निघालेले असतात आणि अशा वेळेस अचानक जर एअर स्ट्राईक झाली तर एअर स्ट्राईकला कसं वाचवायचं आणि त्याला आपण कसं करायचं, त्याच्यापासून आपण कशी सेफ्टी घ्यायची, ही मॉक ड्रिलचा एक प्रकार आहे. आणि मी आपल्या ह्या खोऱ्यामध्ये, हे कोकण भागामध्ये पण मी सर्वांना सूचित करतो की असं अगदी विचार करू नका की आपल्याकडे इथं अटॅक होऊ शकत नाही. अटॅक होऊ शकते आणि जे काय आज टीव्हीवर तुम्हाला मॉक ड्रिल जे दाखवली जाईल, जे चॅनल जे दाखवतील त्याच्यावर लक्ष द्या आणि ह्याच्यावर तुम्ही त्याला अडॉप्ट करा आणि त्याला शिका.
सर, पाकिस्तान आता वारंवार या ठिकाणी अणुबॉम्बचा वापर करण्याची धमकी देत आहे, कशा पद्धतीने बघताय? जर त्यांनी अणुबॉम्ब वापरला तर आपल्या भारताकडून कशा पद्धतीने संरक्षण केलं जाईल?
अणुबॉम्ब हे एक भीती टाकण्याचा एक फार मोठा हत्यार आहे. ह्याच्यामध्ये कन्व्हेन्शनल वॉर आपण जर म्हणायला गेलो तर म्हणण्याचा फक्त एक तात्पर्य, एक मुद्दा आहे की पाकिस्तानकडे आज तशा प्रकारे तो एक स्ट्रॉंग नाही आहे. आज जर बघायला गेलो की त्यांच्या हत्यारांच्या हिशोबाने जर बघायला गेलो, म्हणजे आर्मीच्या हिशोबाने त्यांच्याकडे हत्यार नाही, बॉम्ब गोला नाहीत. दुसरा तुम्ही नेव्हीच्या ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर नेव्हीच्या डिपार्टमेंटमध्ये पण त्यांच्याकडे तशा फ्रिगेट्स किंवा त्यांच्याकडे असे वॉरशिप्स ती अवेलेबल नाहीत आणि ते शिप्स पण आहेत, ते त्यांच्या रिपेअरिंगसाठी ते टाकलेले गेले आहेत, म्हणजे ते वॉरसाठी प्रिपेअर्ड नाही आहेत. तसंच तुम्ही गेलात आणि तुम्ही जर फायटर प्लेन्सचं त्यांचं एअरफोर्स बघितलं तर त्याच प्रकारे एअरफोर्स पण फार कमजोर आहे. अशा वेळेस एक देश फक्त एकच धमकी देतो की आम्ही अणुबॉम्ब तुमच्यावर टाकू, तर त्यांच्या अणुबॉम्ब टाकण्यावर आपल्याला काही फरक पडत नाहीये, कारण की अणुबॉम्ब असणं आणि त्याला डिलिव्हर करून भारत देशामध्ये टाकणं हे एक फार कठीण आहे. तसंच आपण सक्षम आहोत, आपल्याकडे जे अणुबॉम्ब आहेत, आपले एअरफोर्स, आपली आर्मी, आपली नेव्ही, ह्या तिन्ही प्रकारच्या जे आपल्याकडे जे हत्यार आहेत, जे त्या अणुबॉम्बला घेऊन पाकिस्तानमध्ये टाकण्याचं जे आपल्याकडे कॅपेबिलिटी आहे ती भरपूर चांगली आणि सटीक आहे. तर ह्या विषयावर आपल्याला घाबरायची गरज नाही आहे. पण मला देशवासियांना किंवा प्रत्येक ह्यांना मला एकच सांगायचं आहे, तरी पण आपण प्रिकॉशन्स हे घेणं फार गरजेचं आहे. आपण नेटवर्कवर जाऊन पाहिलं की आपण जर अणुबॉम्ब जर पडला कुठे तर त्याच्यासाठी आपण कसं वाचवायचं, ती ड्रिल कशी आहे, आणि अशा ड्रिल जे आहेत आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला टीव्हीवर दाखवली जातील की कन्व्हेन्शनल वॉर किंवा कुठली मिसाईल पडली किंवा एअर स्ट्राईक झालं तर आपण कसं आपल्याला वाचवायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा एखाद्या वेळेस जर अणुबॉम्बचं झालं तर तेही तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत ती ड्रिल दाखवली जाईल आणि ह्याच्यावर तुम्ही लक्ष द्या आणि आपल्याला वाचवायचा पूर्ण प्रयत्न करा.
सर, या ठिकाणी आता पूर्ण देशभरामध्ये अशा देखील बातम्या प्रसारित होत आहेत की जे सुट्टीवर आलेले जे आर्मी मॅन आहेत यांना पुन्हा एकदा त्यांच्या सुट्ट्या कॅन्सल करून बोलवण्याचं काय कुठं आलंय का असं सर्क्युलर?
अजूनपर्यंत कारण की आता फक्त आपल्या देशाने टेररिस्ट हेडक्वार्टर्स अँड टेररिस्ट कॅम्पवरच अटॅक केलेला आहे. प्रधानमंत्री आणि जी सरकार आहे आपली ती फक्त वाट बघते की पुढे कन्व्हेन्शनल वॉर होणार आहे किंवा ॲटम बॉम्बचा स्फोट होणार आहे. ह्या तीन प्रकार ती कशी आहेत त्याच्यावर म्हणजे पाकिस्तानचं जे रिॲक्शन आता पुढे येईल येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये, त्याच्यानंतरच हे निर्णय घेतला जाईल की खरोखर जे सैनिक जे सुट्टीवर आलेले आहेत त्यांना परत बोलवायचं की नाही.
तर हे होते आपल्यासोबत कर्नल महादेव मोरे साहेब. हे गोलगिनीचे रहिवासी आहेत, पोलादपूर तालुक्यातले रहिवासी आहेत आणि त्यांनी कारगिल युद्धामध्ये देखील यांनी आपली चांगली भूमिका बजावली आणि त्यांनी आता आपल्याला सटीक अशी माहिती दिली की जर का या ठिकाणी वॉर पण निर्माण झालं आणि या जे आता मॉकड्रिल दिलं जातं या मॉकड्रिल संदर्भात देखील त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती या ठिकाणच्या कोकणवासियांना किंवा जे ग्रामीण भागात राहतात यांना माहिती चांगल्या पद्धतीने दिली. आपण जर पाहायला गेला तर या ठिकाणचं जे आपला भाग जो आहे हा ग्रामीण आणि खेडोपाडी आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील नागरिकांना जर का लाईट्स आणि बंद हे ठेवल्या तर त्याचा फायदा होईल असं कर्नल मोरे साहेबांनी या ठिकाणी सर्व नागरिकांना सूचित केलंय.